नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आज सुट्टीचा दिवस आहे. आजकाल असं होतंय ना की सुट्टीच्याच दिवशी फक्त मला फिल्मिंग शक्य होतंय, कारण बिल्वला स्कूलमध्ये सोडल्यानंतर आम्हाला थोडा वेळ मिळतो आणि मग आम्ही फिल्मिंग करतो. आज 22 एप्रिल आहे, आज वसुंधरा दिन आहे आणि असं वाटलं की निसर्गाच्या सानिध्यात कुठेतरी गेलं पाहिजे, म्हणून एका खास ठिकाणी मी तुम्हाला घेऊन आलेले आहे. कारणही तसंच खास आहे. तर आज अविनाशसुद्धा आहे माझ्यासोबत, आत्ता फ्रेममध्ये नसला तरी पुढे तो तुम्हाला दिसेलच. ज्या ठिकाणी आत्ता आपण आलेलो आहोत तिथला इतिहाससुद्धा तेवढाच छान आहे आणि ह्या सगळ्याविषयी आज आपण गप्पा मारायच्या आहेत. तर सुरुवात करूयात. या सुंदर ठिकाणाचं नाव आहे कोमो पार्क आणि हा नजारा बघायला आपण आलेलो आहोत. स्प्रिंग म्हटलं की पहिल्यांदा आठवतो तो म्हणजे cherryblossom, आणि तो इतकी सुंदर चेरी ब्लॉसमची झाडं आहेत आणि मुळात ती आत्ता फुललेली आहेत, बहरलेली आहेत. सगळीकडचीच cherryblossom सगळीकडेच अजून तरी नाही आलेलं आहे, पण ही झाडं खास आहेत आणि म्हणून ती फुललेली आहेत. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात वगैरे साधारण म्हणजे प्रत्येक झाडाचं बियाणं, जाती ह्या वेगळ्या असतात आणि त्याच्यानुसार त्याचा बहार असतो. तर ही जी झाडं आहेत ती आज इतकी सुंदर बहरलेली आहेत. तरी आज ना सोमवार आहे, वीकडे आहे, तरी इथं फोटो काढण्यासाठी गर्दी दिसतीये सगळी. एका खास वेशभूषेत ही एक महिला आलेली दिसतीये, कुठल्या तरी देशातली असणार आहे आणि त्यांचा तो ड्रेस असणार आहे. काय सुंदर दिसतंय ना आवी. आणि इथं लग्नाचं वगैरे काय छान फोटोशूट होईल.
cherryblossom म्हटलं की आधी जपान आठवतो, कारण खूप मोठ्या प्रमाणात या झाडांची लागवड आणि जोपासना जपानमध्ये झालेली आहे. मग ही इकडे झाडं कशी काय आली? तर वॉशिंग्टन DCला जॅपनीज लोकांनी 1912मध्ये त्यांच्यातल्या मैत्रीसाठी ही झाडं भेट म्हणून दिली आणि या भेटीची 100वी ॲनिव्हर्सरी होती 2012ला. तर त्यावेळी पुन्हा एकदा USमधल्या 36 राज्यांमध्ये ही चेरी ब्लॉसमची झाडं वाटली गेली आणि त्यातली सगळ्यात जास्त झाडं ही या कोमो पार्कच्या किंवा सेंट पॉलच्या वाट्याला आली आणि म्हणून इथं ही जी लागवड केलेली झाडं आहेत याला हा सगळा असा इतिहास आहे. अमेरिकेतल्या बऱ्याच राज्यांमध्ये खरं तर cherryblossom आपल्याला अगदी मार्चपासून म्हणजे स्प्रिंग सुरू झाल्यापासून दिसतो, पण मिनेसोटामध्ये फार उशिरा दिसतात ही झाडं फुललेली. वर्षातला हा जो गुलाबी गुलाबी काळ असतो ना, तो कधीच चुकवावासा नाही वाटत, कारण बघायला गेलं तर सरासरी फक्त 7 ते 10 दिवसांची गोष्ट असते ही. त्याच्यापेक्षा जास्त दिवस तुम्हाला क्वचित अशी ही फुलांनी बहरलेली झाडं बघायला मिळतात. त्यामुळे हे मिस नाही करावं असं वाटत कधी.
मग कसं वाटलंय?
मस्त मस्त, एक नंबर.
सरप्राईज वाटलंय मला लिटरली.
हो.
आणि तुला माहिती आहे का हे कसं कळलं मला? जस्ट स्क्रोल करत होते रील्स आणि हे रील आलं की असं असं कोमो पार्कमध्ये cherryblossom आलाय. 100% फेक आहे म्हटलं. आत्ता कुठे cherryblossom, <laughs> आपलं झाड तसंच आहे. म्हटलं चला खात्री करूयात. कमेंट सेक्शन बघितला, तिथं 100 जणांनी माझ्यासारखे असणार ना की हे आजचं आहे का, म्हणजे हे आत्ताचं आहे का, या वर्षीचं आहे का, तर हो हो असे रिप्लाय होते ज्यांनी पोस्ट केलेला त्यांचे.
कमेंट पण उपयोगाच्या असतात म्हणजे.
हां, तर मग म्हटलं गेलंच पाहिजे, काही विषयच नाही, जाऊन खात्री करूयात आपण. त्यामुळे हे आपल्याला आज इतकं छान बघायला मिळालं. आणि त्यात आज वसुंधरा दिन.
येस.
मी परवा एक शॉर्ट शेअर केला होता, तू बघितलास की नाही मला माहिती नाही, बऱ्याचदा तूच बघत नाहीस आपल्या चॅनलवर.
हा, असं होईल का?
<laughs> तर विलो ट्रीच्या खालचा तो शॉर्ट जो होता ना, तर त्याच्यात मी म्हटलं होतं की खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यातून आपल्याला पृथ्वी वाचवता येऊ शकते. आणि आज आपण बोलूयात मग त्याच्याविषयी. तुला काय वाटतं की काय काय अशा गोष्टी आहेत? मला सगळ्यात पहिलं तर झाडांविषयी वाटतं, कारण खूपच जास्त फायदे आहेत झाडांचे, बरोबर. पण प्रॉब्लेम असा आहे की माणसं म्हणतात आता मोठी झाडं लावायची कुठं, जागाच नाहीये ना तेवढी, साधी म्हणजे जेन्युइन प्रॉब्लेम आहे. तर ऍटलिस्ट कुंडीमध्ये तरी झाडं लावता येऊ शकतात. काय म्हणतोस?
हा, जागा नाही असं नाहीये. खूप पडीक जागा असतात, ओसाड जागा असतात की जिथं अजिबात झाडं नाही आहेत.
हां.
तिथं आपण ॲटलिस्ट बिया तरी टाकू शकतो किंवा 10 झाडं लावली तर त्यातलं एखादं तरी उगवून येईल. त्यामुळे जागा नाहीये असा प्रश्न नाही. ज्याला ज्याला आवड आहे, आपण बघतो ना किती वृक्षारोपणाचे कार्यक्रम होतात आणि नंतर त्याचं संवर्धन केलं जात नाही.
हां.
तीही तितकीच खरी गोष्ट आहे. आपलं वनविभाग पण खूप झाडं लावतो पण नंतर त्यांची काळजी घेत नाही. तर टार्गेट पूर्ण केल्यासारखं आहे की एवढे झाडं लावायचे, उपयोग नाही, काळजी घेतलं पाहिजे.
काळजी घेतली जात नाही. हां, बरोबर. म्हणजे झाड लावून फक्त उपयोग नाहीये, काळजी घेऊन ते वाढवलं पाहिजे.
हा, मग असं नाही की आपण आपलं झाड लावूनच मोठं केलं पाहिजे, दुसऱ्याने लावलेल्या झाडाची पण आपण काळजी घेऊ शकतो.
एक्झॅक्टली.
झाड कसंही करून वाढलं पाहिजे, एवढंच फक्त डोक्यात ठेवायचं.
आमच्या मागं फोटोशूट सुरू आहे, पण प्लीज हा जास्त महत्वाचा विषय आहे, <laughs> त्यामुळे आमच्याकडे लक्ष द्या. <laughs> व्हिज्युअल्स मागं तुम्हाला फार छान दिसत असतील.
कोण आहेत मग?
हा, देखण्या मुली आहेत. <laughs> सगळेच जण फोटो काढायला आले तरी आपणच असे वेडे की आपल्याला इतक्या जवळ इतकं सुंदर ठिकाण असून आपल्याला माहिती नाही.
सर्व पुरुषांना माझा एक सल्ला आहे, अशा ठिकाणी जाताना ना गॉगल घालून जात जा.
<laughs> जसं मी आत्ता घातलाय हा, ते सांग.
म्हणजे तुम्हाला हे सगळं हे निसर्गाची जी ब्युटी आहे ना ती सगळी कॅप्चर करता येईल.
त्याच्यासोबतच अजून हिरवळ दिसेल. <laughs> तू जरासं माईक मला वाटतं इथं का नाही लावतेस का?
नाही, मी मुद्दाम नाही लावत आहे. ठीक आहे, येतो आवाज येत असेल.
येत असेल ना व्यवस्थित?
असंही तुझाच जास्त आवाज यायला पाहिजे, माझं काय
असं काही नाही रे, माझ्यापेक्षा जास्त नॉलेज तुला आहे, मी फक्त अशी व्हिडिओज करते म्हणून.
नाही, माझं झाडांच्या बाबतीत मी एक लेख लिहू शकतो असा विषय आहे. म्हणजे फक्त वेगवेगळ्या म्हणजे झाडं हे माझ्या आयुष्यात आहे ना एक व्यक्तीसारखी आहेत काही काही आठवणी.
हा, तुझ्या आठवणी आहेत तेवढ्या.
हा, कारण की मी तुला सांगितलं ना, आमचं लहानपणीचं फणसाचं झाड, अशी दोन झाडं एकमेकांना शेजारी शेजारी उगवलेली अशी.
हं.
मग इथं अशी बसायला जागा असायची, टेकून पाय पसरून, येस येस, वरती.
फांद्यांवर.
आणि प्रत्येकाच्या जागा ठरलेल्या असायच्या, हा इथं बसणार, हा इथं बसणार, हा इथं बसणार. आणि त्या मुळ्या जी होती ना त्याची वर आलेली, किंवा मग जमिनीची धूप होऊन ती फक्त मुळं दिसत होती. मग ती मुळं आम्ही वाटून घेतली, इथून इथपर्यंत माझं घर, इथून इथपर्यंत.
<chuckles> म्हणून मला वाटतं, की आपल्या ज्या आठवणी आहेत ना, या निसर्गावरच्या ज्या-ज्या गोष्टी आहेत त्यांच्याशी संबंधित, आपल्या पुढच्या पिढ्यांनाही ही मजा घेता यायलाच पाहिजे.
असं खूप आठवण आहेत माझ्या.
मला फार वाटतं, की बिलवनी सुद्धा इतकंच कनेक्ट व्हायला पाहिजे, जसं आपण निसर्गाशी कनेक्ट होतो.
त्याच्यासाठी भाषा टिकली पाहिजे, कारण तुम्ही तुमच्या भाषेतूनच तेवढ्या प्रभावीपणे सांगू शकता.
आत्मीयतेनं सांगू शकता.
नाहीतर तुम्हाला शब्द सुचले नाही तर मग विषय संपला ना.
करेक्ट. तू तुझं जसं सांगितलंस ना, की झाड आणि तुझ्या किती आठवणी, तसं मला ना एक हे आठवतंय.
त्यामुळे भाषा टिकली पाहिजे.
एक जस्ट फोटो बघितला होता खूप शाळेत असताना आणि मला तो इतका आवडला त्यामुळे तो लक्षात राहिला होता. एक खूप मोठं वटवृक्ष होता, वडाचं झाड होतं, कुठलं माहिती नाही, पण फार मोठं होतं आणि त्याची सावली पण तेवढीच मोठी पडली होती आणि त्या सावलीत कडेपर्यंत अगदी इतक्या गाड्या दाटीवाटीनं लावल्या होत्या आणि त्याच्या खाली कॅप्शन होतं, ही या झाडाची किंमत आहे. किती खरं आहे. म्हणजे आपल्या घरात पण जेव्हा लावायची होती ना मला कुंड्यांमध्ये रोपं वगैरे, तेव्हा मी ज्यावेळी वाचत होते, तर कितीतरी झाडं अशी आहेत, माहिती पण नसतात आपल्याला या गोष्टी, की तुम्हाला सेपरेट एअर प्युरिफायर घ्यायची गरजच नाही. ती हवा शुद्ध ठेवतात झाडं आणि आपल्याला तर माहितीच आहे ऑक्सिजन वगैरे सोडतात हे ते.
हो. आणि घरात आल्या आल्या एक असं फ्रेशनेस जाणवतं झाडांमुळे.
Correct, correct. त्यामुळे मला असं वाटतं, की जमेल तितकी जमेल तिथं झाडं नक्की लावली पाहिजेत. बिया पण माणूस एक टाकत जायचा, ती एक गोष्ट होती बघ आपल्याला ट्रेनमधून जाताना वगैरे.
हा. आता तूच आईशी बोलत होतीस ना परवा, आई गावाला गेले होते तिकडं, आणि एवढं टेम्परेचर जास्त आहे आता महाराष्ट्रामध्ये, पण जिथं ते गेले होते तिथं एकदम थंड वारं होतं.
हां. हो. हो.
कारण कारण तिथं खूप झाडं होती.
अहमदनगर जिल्ह्यात हां, एका ठिकाणी.
आणि सेम असाच अनुभव आमच्या गावाला यायचा.
बरोबर. हां.
आम्हाला किती ऊन असू दे, कधी काही वाटलंच नाही, कारण की आमच्या ती वाडी होती ना, तिथं 8-10 घरं होती इनमिन, आणि 8-10 हजार झाडं असतील सगळीकडे मिळून.
उन्हाळ्यात जाणवला नाही. बरोबर.
त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीत कधी अजिबात नाही, कधीच नाही.
ऊन ऊन असं जाणवायचंच नाही. मला पाण्याचं पण फार वाटतं, की उन्हाळा सुरू झाला ना, की टीव्हीवर इकडं-तिकडं चित्र यायला लागतात सोशल मीडियावर, की हंडे डोक्यावर घेतलेल्या पायपीट करणाऱ्या बायका आणि इतकं विचलित करणारं ते चित्र असतं ना. पाणी एक आपल्या हातात आहे जपून वापरणं आणि मला एक आपल्या दोघांच्या बाबतीतली ही गोष्ट चांगली वाटते, का कशी माहीत आपल्यात जरा समज खरंच लवकर आलेली असं वाटतं कधी-कधी.
हा, सेन्सिबल. हा, मी तुला त्या आधी सांगितलं होतं ना, तुला पण माहिती आहे लग्नाच्या आधी सुद्धा किंवा नंतर पण आपण कुठे कुठे फिरायला गेलो काय गेलो तर एक पिशवी माझ्याकडे असायची कचरा गोळा करायला.
हो. ते कचऱ्याचं. हां, बरोबर.
हा, कधी मी केलेला असू दे किंवा तिथे मला दिसला दुसऱ्यांनी केलेला तरी सुद्धा मी आणायचो.
हां.
मी पुण्यातून साताऱ्याला यायचो तेव्हा घरातले मला ओरडायचे की बॅगेत कचरा का भरलाय, कारण मी इकडे तिकडे टाकायचो नाही.
<chuckles>
एकदा असंच STने जाताना शेजारी बसलेल्या माणसाने कचरा ग्लास काहीतरी टाकला खाली, गाडी थांबलेली सातारा स्टँडवर. मी खाली गेलो, तो ग्लास आणला आणि त्याला आणून परत दिला. मी पण काय बोललो नाही आणि तो पण काय बोललो नाही. त्याला कळालं, मेसेज कळाला त्याला.
<laughs> जे कळायचंय ते. तशी माझी काय प्रॅक्टिस होती माहितीये, बॅकपॅक होती, मला अजून आठवती लाल निळ्या कलरची, आणि त्याला साईडला 2 कप्पे पाणी बॉटल ठेवायला असतात ना, कायम त्यात काय चॉकलेटचे रॅपर हे ते, हा लगेच साईडला, म्हणजे त्या छोट्या 2 कचरा कुंड्या अशा अटॅच होत्या बॅगला.
तो झालं इकडे गेला.
मजा यायची. पण ह्या गोष्टी लक्षात पण किती राहिल्यात बघ ना. निसर्ग जेवढा तुम्हाला बाहेरचं पृथ्वी जेवढी जपता येईल ना तेवढी जपली पाहिजे. जसं की किती ह्याच्यात आपण कचऱ्याचे वगैरे फोटो बघतो, नदीत बाटल्या वाहतायत आणि पर्यटन स्थळांच्या ठिकाणी तर किल्ले वगैरे, पण ह्या किती साध्या साध्या गोष्टी आहेत ना, का टाकायचं तिथं टाकण्यापेक्षा कचरा कुंडीत टाकूयात ना. खूप छोटं छोटं हे ऍक्ट आहे,
आणि एखादी वास्तू असेल किंवा एखादं ठिकाण असेल कुठलंही, ते फक्त तुम्ही तिथला कचरा साफ केला ना तरी खूप छान दिसतं.
तरी सुद्धा देखणं दिसू शकतं. एक्झॅक्टली.
कारण की मी तो अनुभव आम्ही आपल्या NGOच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी असं केलं ना, तर अजिंक्य ताऱ्यावर जी मोहीम केली होती ना, त्याच्यानंतर तीच जागा कचरा स्वच्छ केल्यानंतर इतकी अशी ऐतिहासिक आणि छान वाटायला लागलेली ना.
हा हा हा, बरोबर.
हा माझा चांगला अनुभव आहे.
म्हणजे निसर्गातल्या आणि ह्या गोष्टी अशा आहेत ना, आपल्याला वाटतं हे काय अमर्याद आहे, हे थोडी संपणार आहे, पण असं नाहीये. निसर्ग जेव्हा रंग दाखवायला सुरुवात करतो तेव्हा परवडत नाही मग अजिबातच. कारण तुम्ही किती पण, जसं मी परवा म्हटलेलं त्या शॉर्टमध्ये, किती पण तुम्ही शिका, तुम्ही लाख मोठे व्हाल, तुम्ही निसर्गाला नाही बीट करू शकत.
पाण्याला रिप्लेसमेंट नाहीये.
हा, आणि तुम्ही ही आश्चर्य हाताना नाही घडवू शकत. आश्चर्यच म्हणावं लागेल याला. इतकी सुंदर झाडं, इतकी वेगळी वेगळी निसर्गाची रूपं, डोंगर कुठं, समुद्र कुठं, वाळवंट, फार सुरेख आहे हे.
निसर्गाने मनात आणलं तर मग 2 वर्षाचा पाऊस एका तासात पडतो, 12 तासात पडतो.
हा <laughs> बरोबर
आणि नाही मनात आणलं तर मग 2-2 वर्ष पाऊस नाही पडत.
बरोबर आहे. बघ की बाळ किती छान. हाय,
Tucking his eye into the tiny sliver of shadow.
अरे किती छोटे छोटे आहेत ना हे.
Our area in Woodbury is redoing all of the roads. He found this tiniest sliver of shadow. I know, what a stinker.
बघ ना, आज वीकेंड नाहीये काय नाहीये तरी हे मस्त फिरतायत हा.
नाही, सगळ्यांचं रविवार ते सोमवार, रविवार सोमवार सुट्टी आहे ना सगळ्यांना.
तुझ्यासारखी. मस्त, पण मजा आली आहे. तर असं सगळं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आपल्या हातात आहेत. आपण जे करणार त्याचं अनुकरण आपली मुलं करणार, बरोबर. आपण इकडे तिकडे कचरा टाकला 100% ते सुद्धा टाकणार.
माहित नाही का, पण आपली पिढी आहे ना थोडी खूप जास्त जबाबदार आहे ह्या सगळ्या, आपली आणि आपल्या आधीची. कारण इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन जे झालं ना ते सगळं याच्यामध्येच झालं, आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं जे रिव्होल्युशन झालं ना ते पण ह्याच काळामध्ये झालं.
बरोबर, आपल्या काळात झालं.
मग आपण आहे ना एकतर निसर्ग प्रदूषित केला आणि दुसरं म्हणजे समाज प्रदूषित केला.
<laughs>
असं दोन्ही गोष्टींना आपण आपल्या आधीची पिढ्याने आपण कारणीभूत आहे असं मला वाटतं. कारण की सोशल मीडियाने तुला माहिती काय काय गोष्टी पसरवल्यात, त्यामुळे खूप प्रदूषण झालंय.
कधी कधी लांब जावं असं वाटतं सगळ्यापासून, माहिती असं वाटतं का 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 मान्य माणसं करत नाहीत की नाहीची पण एक बाजू असू शकते, जशी तुमची होची किंवा दुसरी एक बाजू असू शकते जी तुम्ही मान्य करा.
दुसरी बाजू असू, दुसरी बाजू असू.
सगळं तुम्हाला वाटतं तसंच नसेल.
थोडक्यात प्रदूषण असं पण आणि असं पण फार आपल्या काळात वाढलंय.
मग तेच सांगतोय.
थोडक्यात.
हा, मी तेच दोन्ही सांगितलं. आणि अलिप्त राहणं म्हणजे तुम्ही समर्थन करताय अशी एक भावना झाली की म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीवर कमेंट नाही दिली तर म्हणजे हा हा तुम्ही तसंच त्यांच्याच बाजूने आहे, म्हणजे तुम्ही का बोलत नाही, मग असं होतं ते.
बोलत नाही तर तुमचं समर्थन आहे.
आता ह्याला पर्याय नाही, व्यक्ती तितक्या.
नाही, आणि हा हा फार वेगळ्या व्हिडिओचा विषय असं वाटतं, बरोबर ना?
हा, पण हा प्रदूषणाच्या निमित्तानं निघाला म्हणून मी सांगितलं.
आपण आज <laughs> बरोबर आहे. जर असं फिरूयात का रे आपण, फार छान वाटतंय मला. असं वाटतंय अजून जरा आजूबाजूला फिरूया. हं, चल.
चल.
मी अशी कुठली पण भरलेली झाडं बघते ना तेव्हा मला आपल्याकडचा बहावा आठवतो आणि असला आठवतो ना बास.
हा, पिवळ्या रंगाचा. आणि गुलमोहर,
टाउन हॉलमध्ये गुलमोहर तर काय बोलूच नको. इवन पळसाची फुलं पण कशी अशी आग लागल्यासारखी दिसतात.
साताऱ्यात गुलमोहर महोत्सव असतो माहिती आहे का तुला?
हो, आणि चित्र काढतात ना, मी ऐकलं कपिल पण जायचा माझा भाऊ.
चित्र काढतात. तो एक रस्ता आहे स्टँड पासून खाली जायला,
हा.
हायवेला जायला, त्या रस्त्यावर सगळी गुलमोहराची झाड आहेत ती छान.
हा, पण मला असं वाटतं की बहावा अगदीच सगळा पिवळा पिवळा असं द्राक्षांच्या घडासारखं दिसतं ना, त्यामुळे ते जास्त सुंदर दिसतं.
हा, यात पण cherryblossom मधले जे डार्क कलर आहेत ना ते अजून उठून.
अरे केवढ्या शेड्स आहेत आपल्या मागं जे आहे ना ते डार्क कलरचं आहे, हे जरा असं बेबी पिंक आहे ना, पण फारच छान दिसतंय यार.
हा हा,
बरं झालं आपण आलो, आणि आपण आल्यापासून तू बघितलंस का एकदाही ढगाळ वातावरण झालं नाहीये, त्यामुळे जास्त भारी दिसतंय.
नाही.
आम्ही जे काही आत्ता उपाय सांगितले किंवा जे बोललो छोट्या-छोट्या गोष्टी या पृथ्वीच्या संवर्धनासाठी, त्या फारच थोड्या आहेत. तर मला असं वाटतं की तुमच्यापैकी अनेक जणं सिरियसली जर असं काही इनिशिएटिव्हज घेत असतील किंवा अशा काही तुम्हाला सवयी असतील, जसं की प्लास्टिकचा वापर कमीत कमी करणं, शक्य तेवढा टाळणं, जे मी सध्या करत असते, किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टचा जास्त वापर, जे पुण्यात असताना फार व्हायचं पण इथं ते वेदर कंडिशन्समुळे शक्य होत नाही. तर अशा प्रकारच्या कुठल्या जर गोष्टी असतील तर आम्हाला कमेंटमध्ये ऐकायला त्या नक्की आवडतील की तुम्ही ही पृथ्वी वाचवण्यासाठी काय करता. सगळीकडं आपल्याला दिसतंय की स्प्रिंगची जी चाहूल म्हणतात ना, छोटी छोटी पालवी, आणि ती फक्त हिरवीच नसते, तर ही जी लाल गुलाबी कलरची कोवळी कोवळी पालवी असते ना, ती फक्त आणि फक्त याच ऋतूत बघायला मिळते. खूप सुंदर दिसतंय हे, खूप सुंदर.
लाजाळूंच्या पानासारखं थोडं थोडं.
मला याच्यासारखं दिसतंय, झेंडूचे असतात ना आपल्या पानं.
हा, पण ते पान एक नाहीये ग.
हा, एकच आहे पानावी.
अच्छा, एकच आहे. हा, झेंडूच्या.
तुला असं वाटलं की त्या चिंचेच्या ह्याच्यासारखं छोटं छोटं आहे.
हा हा हा, बरोबर, लाजाळू चिंच.
नाही नाही, तसं नाहीये ते. आपल्याकडे आंब्याला पण हे येतं ना पालवी नवीन, तेव्हा ती कशी असते अशी मरून कलर सारखी.
कधी कधी असं असतं ना, आपण एखाद्या ठिकाणाच्या अगदी जवळ राहत असतो आणि आपल्याला कल्पनाच नसते की इतकं इतकं सुंदर इथं आपल्याला दृश्य बघायला मिळणार आहे. फार उशिरा कळतात काही काही गोष्टी. तशी आज ही आम्हाला उशिरा समजलेली गोष्ट आहे. इतक्या वर्षात आम्ही कधीच इथे आलो नव्हतो, हा सगळा इतिहास आम्हाला माहिती नव्हता. पण मजा आली, खरंच मजा आली. आणि वातावरण ढगाळ असणार आहे असं दाखवलेलं होतं जेव्हा प्रिडिक्शन बघितलेलं तेव्हा. पण निसर्ग कमाल करतो कधी कधी, जशी निसर्गानं आज साथ दिलेली आणि इतकं छान सनी वातावरण आहे. तुम्हाला आमच्यासोबत फिरताना मजा आली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसोबत. बाय.